बाप सगळ्यांनी असंच दाखवला होता, रागेट, चिडचिड करणारा, चिडखोर, एकेखोर, व्यसनी, असाच बाप दाखवला सगळ्यांनी. मुलाला जर काही आयडी अडचणी असतं मुलगा आईला सांगतो, बापाशी मनमोकळेपणाने बोलतही नाही. आईला सांगेल, गप्पा मारेल, आईशी चर्चा करेल, शाळेत भांडणं झाले तिला सांगेल, बापाशी बोलत नाही, कारण त्याला त्याची आई लहानपणापासून सांगत असते, तिकडे जा नको बाबा मारतील, ते खाऊ नको बाबा मारतील, शाळेत जा बाबा मारतील, अभ्यास कर बाबा मारतील, टीव्ही पाहू नको बाबा मारतील, मोबाईल पाहू नको बाबा मारतील, बाबा मारतील, बाबा मारतील, बाबा मारतील. त्याच्या कानावर असं आदळतं, याला वाटतं हा बाबा फक्त मारण्यासाठीच जन्माला आलाय. मग तो मुलगा हळूहळू हळू बापापासून दूर निघून जातो. मुलांना जर शाळेत निबंध लिहायला लावला तर मुलं माझी आई निबंध लिहिता, माझा बाप कोणीही लिहित नाही. मुलांना जर शपथ घ्यायला सांगितली तर आईची शपथ घेता, बापाची शपथ कोणी घेतही नाही. का हो बाप शपथ घ्यायच्या बी लायकीचा नाही का? का बाप मनातून, भारतातून, मातीतून, अंतःकरणातून मायनस केला? त्याची एकच चूक होती ना, तो आयुष्यभर तुमच्या सुखासाठी झटत राहिला. मुलाला आई विचारते, बाळा तुला काय आवडतं, काय बनवू डब्याला, टिफिनला, पटकन बनवून देणार आई सगळ्यांना दिसते. अरे तुमच्या एका वेळेची जेवणाची जिला चिंता असते तुम ती तुमची आई असते. जो तुमच्या आयुष्यभराच्या भाकरीची तो तरतूद करून ठेवतो तो तुमचा बाप असतो. मुलीचं जर लग्न जमत नसलं ना तर चुलीजवळ रडणारी आई सगळ्यांना दिसते, पण मुलीच्या संबंधाकरता दारात झुजणारा बाप कोणालाच दिसत नाही. राम वनवासाला गेले म्हणून राम राम करत मे राम राम करत रडणारी माता कौशल्या सगळ्यांना दिसते, पण राम वनवासाला गेले म्हणून राम राम करत मेलेला बाप दशरथ कोणालाच दिसला. जणे कासे कळेल माझ्या बाळाला, माझ्या बाळाला सावळ्या केसाच्या कोरड्या केसाच्या बाळाला वाचवा म्हणून रडणारी देवकी सगळ्यांना दिसते, पण कृष्णाला आणणारा, यमुनेच्या डोहातून स्वतःचा जीव धोक्यात घालून कृष्णाला आणणारा बाप वासुदेव कोणालाच दिसला. जिजाऊ साहेबांनी शिवरायांना घडवले, चंद्र सूर्य आहे तोपर्यंत सत्य आहे, पण शिवरायांचं स्वराज्य बळकट होण्याकरता शहाजी महाराजांच्या हातापायात बेड्या पडलाय, कोणाकोणाला माहिती आहे?